श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा, कारण सुखी राहणे हीच खरी साधना आहे. दुःखी राहून कुणाच्याही समस्या सुटत नाहीत, उलट आपल्या आजच्या आनंदावर सावली पडते. उद्याच्या समस्या उद्याच येतील, पण आजचे सुख जर हरवले तर परत मिळणे कठीण होते. म्हणून वर्तमानात राहा, मन शांत ठेवा, कारण मन शांत असेल तर विचार स्पष्ट होतात आणि विचार स्पष्ट झाले की समस्या आपोआप सुटतात. राग, मत्सर हे मनाला विष देतात, म्हणून त्यांना मनातून दूर करा. चांगल्या गोष्टींवर लक्ष ठेवा, चांगल्या आठवणी जपा आणि सतत देवाच्या नामात राहा. स्वामी म्हणतात, जीवनातील प्रत्येक दिवस हा ईश्वराचा आशीर्वाद आहे. तो आनंदाने जगा, कृतज्ञतेने जगा आणि सर्वांना प्रेम द्या. जोपर्यंत मनात समाधान आहे तोपर्यंत बाहेरचा त्रास आपल्याला हलवू शकत नाही. प्रत्येक अपमान आपल्याला संयम शिकवतो आणि संयम हेच यशाचं दार उघडतं. आपल्याला जे मिळालं आहे त्यात कृतज्ञ राहा, कारण लोभ माणसाला कधीच शांत बसू देत नाही. जे आपल्याला चांगलं सांगतात त्यांचं ऐका, कारण तेच खरी माया करतात. जे गेलं त्याची खंत करू नका, कारण प्रत्येक शेवट ही नव्या सुरुवातीची चाहूल असते. आपल्या चुका मान्य करा, त्यातून शिकून पुढे जा. कोणाच्याही चांगल्या कार्यात अडथळा आणू नका, त्यांना प्रोत्साहन द्या. मन मोठं ठेवा, माफ करणं शिका, कारण क्षमा हेच देवाचं खरं रूप आहे. जेव्हा काही सुचत नाही तेव्हा देवाचं नाम घ्या, तेच सर्व उत्तरं देईल. स्वामी सांगतात, आपलं जीवन एखाद्या दिव्यासारखं ठेवा जो इतरांसाठी प्रकाश देतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात आभाराने करा. सकाळी उगवणारा सूर्य हा नव्या संधींचा संदेश देतो. मनात नेहमी चांगले विचार ठेवा, कारण विचारच कृती घडवतात. दुसऱ्यांच्या यशात आनंद मानायला शिका, कारण मत्सर माणसाला आतून पोखरतो. जगात कुणीही कायमचं तुमचं नाही, फक्त देवाचा आधारच शाश्वत आहे. आपण जे देतो तेच परत मिळतं, म्हणून प्रेम आणि मदत देत राहा. वाईट बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांच्या शब्दांपेक्षा तुमची शांतता मौल्यवान आहे. कधीही गरजूला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, शक्य तितकी मदत करा. जीवनात चढ उतार येणारच, पण मनाचं संतुलन टिकवणं ही खरी कला आहे. अडचण आल्यावर पळून जाऊ नका, ठाम उभे राहा, कारण प्रत्येक परीक्षा तुमच्यातील सामर्थ्य बाहेर काढते. कुटुंबात प्रेम टिकवा, वाद टाळा आणि एकमेकांना साथ द्या. आपलं अस्तित्व इतरांच्या आयुष्यात प्रकाश पेरणारं असावं, कारण शेवटी माणूस आठवला जातो त्याच्या वागणुकीसाठी आणि प्रेमासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.